Starpravah वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये आता पुढे आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये सायली आणि अर्जुन हे लवकरच आता आई बाबा होणार आहेत. मालिकेमध्ये दाखवण्यात आलं आहे, बाप्पाच्या विसर्जनानंतर अस्मिताच्या बाळाचा विषय सुरू असतो. त्यातच कल्पना आणि प्रताप सायली आणि अर्जुनलाही बाळाचा विचार करायला सांगतात. त्यानंतर सायलीच्या डोक्यातही बाळाचा विचार यायला लागतो. ती बाळाच्या विचारात गुंग होऊन जाते. ती अर्जुनला डबा देतानाही त्यात एक चिठ्ठी लिहिते. ती चिठ्ठी तिने तिच्या होणाऱ्या बाळाच्या वतीने अर्जुनला लिहिलेली असते. अर्जुनने बाळाचा विचार करावा अशा आशयाचे ते पत्र असतं. त्यामुळेच आता मालिकेमध्ये सायली ही बाळाच्या विचारात गुंगून गेलेली दिसत आहे आणि म्हणूनच सायली अर्जुन आता आई बाबा होणार का अशी चर्चाही होताना पाहायला मिळत आहे. तर ठरलं तर मग मालिकेमध्ये हा ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.